याला नीट चालता येत नव्हतं. जिवंत उदाहरण आहे तुमच्या समोर आहे. इथं डॉक्टर आहे का बाबा?
नाही.
डॉक्टर नाही, वैद्य नाही, देवरस. हा रणजित आहे, रणजित थोरात, कारवेगावचा आहे. गेले एक 10 ते 15 दिवस झालं मामांच्या सेवेला आलाय. याला नीट चालता येत नव्हतं. जिवंत उदाहरण आहे तुमच्या समोर आहे. इथं डॉक्टर आहे का बाबा?
नाही.
डॉक्टर नाही, वैद्य नाही, देवरशी नाही, कांबळा काही सुद्धा नाहीच. इथं काही सुद्धा दिलं जात नाही. त्याला चालायला येत नव्हतं. दोन्ही सुद्धा पाठीमागचं बॉल त्याचं गेलं होतं. त्याला नीट चालता येत नव्हतं. त्याला इथं सांगितलेलं, तुला चाला येत नाही, तू माझ्या मामांच्या तळावर माझ्या जवळ थांब, म्हणजे माझ्या आचार्याच्या इथं थांब, आचार्याच्या इथं थांब आणि तू सेवा कर. मग ती मिक्सरची सेवा कर. इथं आमचा अविनाश कोळेकर आहे, त्याच्या संग तो असायचा. मग ती सेवा कराय असू दे, काय लाईटचा असू दे, कुठं काही मिळेल तर तो सेवा करत होता. हळूहळू तो सेवा करायला लागला. सेवा केल्यावर एक दिवस म्हणला, मला आता इथं बोर व्हायला लागलंय, मी माझ्या मामांच्या लहान पिलाकडे जातो. अरे म्हणलं, मी तुला चालाय यायचं नाही आता, तुला आपण खरं बोलायचं, तुला चालायला येत होतं का?
नव्हतं.
पण आज काय तुझा चमत्कार आहे, बाळूमामा कसा पावला तुला?
चाला येत नव्हतं मला, बसाय पण येत नव्हतं. कोरोनाचं इंजेक्शन घेतलं, माझं दोन्ही बॉल का खराब झालेलं होतं पायाचं. कराड हा कोरोनाची लस घेतलेली.
लस घेतली होती का कोरोनाची? बर.
बर
संदीप पाटील झाला, महाजन झाला, टकले झाला, चंद्रकांत पाटील पण झालं. चंद्रकांत पाटील म्हणलं 2, 4, 5 वर्षांनी तुझं ऑपरेशन करायला लागेल.
हं.
पण परत मी तर मामाच्या स्थळावर आलो आणि परत ना पहिल्यांदा आदमापूरला गेलो पायासाठी.
बर.
आदमापूरच्या 5 आमुषा करायच्या म्हटलं आणि 5 आमुषा करायसाठी मी नाक्यांच्या पोरांच्या सोबत गेलो. एक आमुषा फक्त केली, दुसऱ्या आमुषाला तर मला घरात बसू वाटत नव्हतं, सारखं इकडं आठवायचं मामांचं. मग मी इकडं आलो, मी मेंढरा राखायला घरात निघून.
मेंढर राखल्यावर तू मामांच्या आचार्यापाशी किती दिवस सेवा केली?
आचार्यापाशी 5च दिवस सेवा केली मी.
5 दिवसात तुला काय फरक वाटला?
5 दिवसात थोडं थोडं मला फरक वाटवायला लागला, पण तरी पण म्हणले मेंढरा बारक्या पिल्लाकडे जाय, मला असं वाचायला लागलं, बारक्या पिल्लांच्या मागे गेल्याशिवाय आपण बरं होणार नाही.
मामाच्या तळावर एक आज 10 ते 15 दिवस झाला असेल तुला.
15 दिवस झाले.
15 दिवस झाला. 15 दिवसात तू रुपया इथं खर्च केलास का?
नाही.
का तुला कोणी मागितलं एक रुपया दे तुला चांगलं करतो, कोणी मागितलं का?
नाही. नाही. नाही.
मग ती पुजारी असू दे, आचार्य असू दे, तुझं आपलं कारभारी असू दे, इथं मेंढका असू दे, कोणी मागितलं?
नाही.
कोणी मागितलं नक्की?
नक्की नाही.
पण बिना पैशाचं तुला दुरुस्त करणारा कोण आहे आपला?
बाळू मामा 100%.
100%. म्हणजे तू जगाला सांगू शकतो वरडून.
हो, जगात एक नंबर बाळू मामा. मी सगळं देव केलं, कुठला देव ठेवला नाही.
बर.
स्वामी समर्थ केलं, साईबाबा केला, गणपती केला, पण जे जिथे देवाला म्हणायचं माझा पाय सरळा होऊ दे, पण पाय माझा सरळ होत नव्हता, म्हणजे दुखायचंच माझं बॉल खराब असल्यामुळे. मग परत इथं बाळू मामा मी सेवेला आल्यापासून माझा पाय चालायला लागला व्यवस्थित.
आज पाय दुखतेत का?
आता नाही ते दुखत माझा पाय, आता मेंढरा पिल्ल घेऊन जातो मी.
ही ताकद कोणाची?
बाळूमामाची.
मग बाळूमामाची वर्षाला सेवा करणार का कशी सेवा करणार तू आता?
आता 1.25 महिने करून गेले की वर्षाला मनातील दवा गेले मी खाली मांडी घालून बसतो.
आणि टॉयलेटला कसा जायत होता आता पहिला?
पहिला असं कमांडच्या ह्याच्यावर जायचो, मग आता इथं आता खाली बसायचं सगळं ओके.
कमोडला ना आता सगळं ओके. म्हणजे तुला इथं कोणता डॉक्टर होता आला औषधाला, कोणता वैद्य, कोणता देवरशाने इथं तुला काय लिंबू दोरा काय दिला?
नव्हता, नाही नाही
इथं तुला देवरस पण कोणी केलं का?
नाही नाही केलं.
का केलं कोणी? काय असेल ते खरं सांगायचं. माझे बाळूमामा जिवंत आहे का नाही लोकांना कळलं पाहिजे.
नाही बा, आज मी इथं इतकं केलं, कुठं कुठं मला म्हणजे काय लागीर झाले का, कुठं काय झाले का, कुणी काय केलं का बघायसाठी लय माणसांच्या म्हणजे देवालात गेलो, कौल लावलं, कुठं काय केलं, पण काय फरक जाणवना. मग परत एक जण म्हणलं डॉक्टर जास्त म्हणजे शारीरिक त्रास असेल, तो पण बघितला, पण काय होईना झाले. मग परत मग मी इथं तळावर आलो सेवा करायला.
मग आजपर्यंत तुझं किती पैसे गेले बाहेर?
1.25 महिने
देवऋषी, डॉक्टर, वैद्य, हा किती आज ताकद म्हणजे आजपर्यंत किती वर्ष झाला तुला त्याचा चालू?
50-60 हजार रुपये गेला असते. आज काय आज 1.5 वर्ष झाले,
1.5 वर्षात एक 50 ते 60 हजार रुपये गेले.
60,000 रुपये गेले.
पण बाळूमामाच्या तळावर एक आज.